मैं ये जब गांव बसा था तब सबसे पहले Gotul, Gotul में जो वो जो हमारे समाज के लोग हैं Gotul में मुखिया बनाते, लेकिन यहाँ जो संस्कार होते हैं, जो रीति रिवाज है वो सिखाए सिखाए जाते हैं, वो बात कभी नहीं हुई। लेकिन बाकी लोगों ने बात बना दी कि ऐसा ऐसा लड़का लड़की के ऐसे संबंध वगैरह यहाँ होते हैं।
शाळा आणि पुस्तकांपासून वर्षानुवर्षे दूर असणाऱ्या आदिवासी जमातींनी आजवर प्रत्यक्ष अनुभवातून जगण्याचं शिक्षण जर कुठून मिळवलं असेल तर ते गोटुलमधून. आदिवासी गोंड आणि माडिया समुदायात Gotul या पारंपरिक संस्थेला महत्त्वाचं स्थान आहे. याच गोटुलमध्ये आदिवासी तरुण आणि तरुणी समाजातल्या सर्व नीती संस्काराचे धडे घेऊन बाहेर पडतात. जय जोहार, मी ऋषिकेश मोरे स्वागत करतो तुमचं BaiManusमध्ये. मी सध्या Gadchiroli जिल्ह्यातील भामरागड तालुक्याच्या अतिशय दुर्गम भागात असलेल्या मरकनाऱ्या गावामध्ये आणि आज आपण आदिवासींची Gotul पद्धती समजून घेणार आहोत. Gotul हे नाव तुम्ही याआधी ऐकलेही असेल. Gotul ही आदिवासींची सांस्कृतिक कार्यशाळा आहे. गोटुलविषयी शहरी भागांमध्ये, आदिवासी भागाच्या बाहेर अनेक समज गैरसमज आहेत आणि ते सगळे आपण आज जाणून घेणार आहोत.
जो Gotul होता है, मैं ये जब गांव बसा था तब सबसे पहले Gotul, Gotul में जो वो जो हमारे समाज के लोग हैं Gotul में मुखिया बनाते पहले, बोले जो मुखिया है वो मुखिया चुनते हैं सब लोग मिलके, मुखिया की बात पे से फिर गांव चलेगा। ये जो भी बात हुई, वो जो झगड़ा हुआ, कोई भी कोई भी चीज़ हो, Gotul में आके मीटिंग हो, कोई भी बात हो, वो Gotul में आके निपटाते हैं और Gotul में ही सभी बात चलती है। तो Gotul जब तक Gotul है तब तक ये बात चलेगी।
आदिवासी समाजात प्रचलित असलेल्या या गोटुलबद्दल अनेक गैरसमज आहेत. गोटुलविषयी आजवर अनेक देशी परदेशी संशोधकांनी संशोधन केलं, परंतु वस्तुस्थिती कुणालाच मांडता आली नाही. उलट अर्धवट माहितीच्या आधारे गोटुलचा एकांगी अर्थ लावून त्याला बदनाम करण्याचाच उद्योग अनेक समाजशास्त्रज्ञांनी केला. ज्यांना गोटुलसंबंधी काहीच माहिती नाही अशांनी आदिवासींच्या गोटुलांना संस्कार केंद्र म्हणण्याऐवजी सेक्स सेंटर म्हणजेच लैंगिक चाळ्यांचं केंद्र ठरवलं.
लग्न झाल्याशिवाय सोबत राहू नाही शकत. आता आमच्याकडे मोठा प्रथा आहे. आता शहरात मुलगा मुलगी मैत्री जुळून नाही का तुटते, पण आमच्याकडे एकदा जर नाही का पोरगा पोरीला हात लावला तर मग नाही का तो दहा वेळा सुटणार नाही. Gotul हे प्रथा नाही का आमच्या आमच्याकडे वाईट नाही आहे. मग गोटुलमध्ये नाही का बाया माणसं जमा होतील, त्याला नाही का विचारतील, तू आज जर नाही का पोरीला हात लावला पण मरेपर्यंत ठेवशील नाही ठेवशील, मग त्याच्याकडून नाही का पूर्ण विचारून घेतात. घेतल्यानंतर नाही का सर्व बाया माणसं इथं बसून नाही का निर्णय घेतात. तसं करून मग नाही का त्यांचं लग्न करून देतात.
लोक और के प्रश्न इसमें तो।
गोटुलमध्ये महिलांना नाही का आता सर्व अधिकार आहे, म्हणजे फुल अधिकार आहे. पहिले नव्हता, तरी आता नाही का महिला येऊन बसू शकतात आणि माणसांबरोबर बरोबरी नाही का न्याय करू शकतात, बोलू शकतात, सर्व काही करू शकतात आता.
ये बाकी लोगों ने इसकी परेशानी वैसे बता दी है, वो वैसे बात बना दी है। लेकिन यहाँ जो संस्कार होते हैं, जो रीति रिवाज है, अपने गोंडी कल्चर के जो रीति रिवाज है वो सिखाए सिखाए जाते हैं। वो बात कभी नहीं हुई, लेकिन बाकी लोगों ने बात बना दी कि ऐसा ऐसा लड़का लड़की के ऐसे संबंध वगैरह यहाँ होते हैं, ये बात बना दी। लेकिन Gotul में सिर्फ मीटिंग चलती है, वो जो मीटिंग बोलते हैं आप लोग, वो हमारे जो सगा समाज है, सगा समाज है, ये गोंडी समाज है, उनकी बात चलती है यहाँ। जैसे बाकी लोग समाज मंदिर होते हैं, वैसे ही ये हमारा समाज मंदिर जैसा है।
Gotul ही आदिवासी समाज संस्कृतीतील बहुआयामी व्यवस्था आहे. गावाच्या विकासाचे, जत्रा उत्सवांच्या विधींचे निर्णय तेथे घेतले जातात. गावाचे प्रश्न तिथे मांडले जातात, ते सोडवण्याचे मार्ग शोधले जातात. या अर्थानं Gotul ही ग्रामसभा आहे, सामाजिक सांस्कृतिक केंद्र आहे, शिक्षण प्रशिक्षणाचं साधन आहे, सामूहिक संवादाचं माध्यम आहे, गावातील प्रश्न सोडवण्याचं कोर्टही आहे.
गोटुलमध्ये येऊन आम्ही पुरं गाववाले येतात आणि बाई वगैरे येते तेव्हा चर्चा होते, ते नियमनुसार आम्ही चालतो. त्याच्यात मुला मुलींना विचारते कोणत्या मुली कसा झाले, मुला का झाले, ते निर्णय फक्त गोटुलमध्येच होत होतात. गोटुलमध्ये येऊन सांगतात माझ्या घरी असं असं आहे, मुल मुलाच्या बाप आणि मुलीच्या बाप सांगतात गोटुलमध्ये. मग इथं निर्णय करून जातात मुला मुलीच्या घरी. नंतर त्यांना मग विचारतात कधी लग्नाच्या वगैरे डेट वगैरे ठरवता का करता म्हणून त्याच्या घरी जाऊन बसतात मग सगळेजण गोटुलमधून.
एखाद्या महिलेला समजा जर लग्नानंतर त्रास होत असेल तर ती नवऱ्याला सोडू शकते का?
हां, नाही सोडत. नवऱ्याला सुधरवतील, दहा वेळा मीटिंग करतील, त्याच्या नाही का पनिशमेंट घेतील, तरी नाही का तिला नाही का त्याला मरेपर्यंत पोसाच लागेल, मग दुसरा हाताळणार नाही.
आणि जर एखाद्या महिलेचा दुर्दैवाने एखादा नवरा जर वारला तर त्यानंतर ती दुसरं लग्न करू शकते का?
हां, करू शकते, पण नाही का तिच्या मर्जीनं करू नाही शकत. जर ती वाईट वागत असेल, तिला नाही का दोन तीन वेळा वॉर्निंग देतात. वॉर्निंग दिल्यानंतर तिला जर नाही का मुलं बाळं सोडून वेगळं जायचं असेल तर बसतील सर्व, नाही का विचारपूस करतील, तेव्हा नाही का ती बाहेर पडेल. तोपर्यंत नाही पडत बाहेर.
Gotul हा शब्द माडिया भाषेतील गोटिंग या शब्दावरून तयार झालाय. गोटिंग म्हणजे चर्चा करणं. मूळ आदिवासी संस्कृती ही मातृसत्ताक आहे. मात्र नागरी समाजाच्या प्रभावाची झळ आता आदिम संस्कृतीलाही बसतीये. गोटुलच्या निर्णय प्रक्रियेचे प्रमुख असलेले पेरमा, गायता हे पुरुषच आहेत.
ये आदिवासी पूरे निसर्ग पे चलता है, पूरी सृष्टि पे चलता है. तो ये बाकी लोग डॉक्टर पे रहते हैं, लेकिन नहीं, वो पेड़ से हम औषधि वगैरह प्राप्त करते हैं. तो ये प्रकृति हमारी माता है, ये प्रकृति की वजह से हम हैं.
निसर्गालाच देव मानणाऱ्या, त्याचं संरक्षण करणाऱ्या आणि त्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या या समाजाला आजवर उपेक्षित राहावं लागलंय. शिक्षणाच्या अभावामुळे काही अंधश्रद्धांनीही आदिवासींना घेरलंय. पण आदिवासी परंपरांचा मूळ अर्थ समजून न घेता कुठल्याही निर्णयावर पोहोचणं हे बिगर आदिवासी समुदायासाठी चुकीचं पाऊल ठरेल. BaiManusसाठी ऋषिकेश मोरे, Maraknar, Gadchiroli.